हर. 12व्या दिवसाचा मुक्काम हे खाली आश्रमामध्ये होता आणि आता मी पुढे चालायला चालू झालेलो आहे. सकाळचे 6:30 वाजले आहेत. नियम केला आहे, थोडंसं उजेडल्यानंतरच सुरू करायचं चालायला. नर्मदे हर. पूर्ण व्हिडिओ पहा, पूर्ण दिवसाची तुम्हाला यातून जर्नी मिळून जाईल. नर्मदे हर, नर्मदे हर. भाताची पिकं आहेत, याचा अर्थ तुम्ही समजू शकता की परिस्थिती कशी असेल. खूप चढ उतार चढायला लागतात. मी सकाळी 6:30ला निघालो आहे, 7 वाजलेत, परंतु 1 किलोमीटर देखील मला वाटतं झालेलं नसेल. खूप मोठं चढ आणि उतार, त्याच्यामुळं थोडा वेळ लागतो. नर्मदे हर. परिक्रमेदरम्यान चालत असताना अनेक गोष्टी पाहायला मिळतात, तशाच आपल्या शरीरातील सुद्धा अनेक गोष्टी आपल्याला संघर्ष करायला लावतात. म्हणजे शरीरातली ताकद, आत्मविश्वास हा सगळं इथं कामाला येतो. प्रत्येक गोष्टीला संघर्ष करावा लागतो आणि प्रत्येक गोष्ट तितकी सहजतेने उपलब्ध पण होते. नर्मदे हर, नर्मदे हर. आता मी एका घाटामध्ये आहे. सकाळचे 7:30 वाजलेत आणि माझ्या पुढे आणि पाठीमागे कोणच नाही, मी एकटाच चाललो. नर्मदा परिक्रमेच्या दरम्यान अनेक मित्र भेटतात, अनेक मागे राहतात, अनेक पुढे जातात. ही आपल्याला एकट्यानेच करायची परिक्रमा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. 7-8 किलोमीटर चालल्यानंतर आपल्याला सूर्यदर्शन झालेलं आहे आणि ही व्हॅली पूर्ण आम्ही चढून आलेलो. व्हिडिओमध्ये नीटसे ती दिसत नसेल, पण अजूनही बराच डोंगर भाग आपल्याला बाकी आहे. उद्यापर्यंत हे डोंगर भाग संपून आपण गुजरातमध्ये प्रवेश करू. गुजरात आता 30 किलोमीटर राहिलेलं आहे. महाराष्ट्राची बॉर्डर, गुजरात महाराष्ट्राची बॉर्डर 30 किलोमीटरवर. नर्मदे हर.
हर. तर पुन्हा एकदा डोंगर उतरायचं. नर्मदे हर. एक डोंगर चढला की एक उतरावा लागतो. जसं ऊन आलं तर सावली येते, तसं एकदा चढलो की एकदा उतरावं पण लागतं. नर्मदे हर, नर्मदे हर. आंब्याची अशी मोठी झाडं आता पाहायला मिळत नाहीत. हे खूप मोठं झाड आहे, जुनं, 200 वर्ष जुनं कमीत कमी हे झाड असेल. खूप डौलदार थाटात उभं असलेलं आंब्याचं झाड. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मी मगाशी तुम्हाला बोललो की आयुष्यात सुख आले की दुःख आलं, जसं आहे तसं मी आता खाली उतरलो, पुन्हा एकदा वर चढायची वेळ आलीच. आयुष्याचं असंच आहे, सुख दुःख येत राहतात, परंतु आपल्याला जगावं लागतं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. कसे बरं राहत असतील हे लोक. समोर टेकडीवर एक घर आहे आणि आजूबाजूला काहीच नाही. नर्मदे हर. इकडे डोंगरच आहे, इकडे खूप लांब वस्ती, पूर्ण डोंगर आहे. नर्मदे हर, ए हर. बामूंच्या मधून हा रस्ता जातोय. खूप वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात नर्मदे परिक्रमेच्या दरम्यान. कल्चर वेगवेगळं असतं, भाषा वेगवेगळी असते, खाणं वेगवेगळं असतं. प्रत्येक दिवशी नवा अनुभव आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. मी आता 12 किलोमीटर चालून पुढे आलो. तुम्हाला पुन्हा एकदा दादागुरूंचं दर्शन घडणार आहे. दादागुरू आता इथून निघालेले आहेत. इथून दादागुरू येतील बहुतेक. हां, आले दादागुरू.
नर्मदे हर हर. दादा गुरूंच्या सोबत खूप नर्मदा परिक्रमावासी चाललेले आहेत. नर्मदे हर. आता पुढे खूप मोठी डोंगराची रांग आहे. कदाचित ही डोंगर पार करून आपल्याला जायचं आहे. आता अक्कलकुवा तालुक्यामध्ये आपण आहोत, महाराष्ट्रातच आहोत अजून. आज शक्य आहे तितकं जास्त चालण्याचा प्रयत्न आहे, म्हणजे आपण कमीत कमी गुजरात बॉर्डरपर्यंत तरी गेलो पाहिजे. पूर्णपणे बांबू आहे जंगलामध्ये. नर्मदे हर हे हर. पुढच्या टेकडीवर आश्रम दिसतोय. त्या आश्रमात दुपारची भोजन प्रसादी घ्यावं असं माझं मत आहे. आता थांबायला काही हरकत नाही. 10:30 वाजलेले आहेत. नर्मदे हर. अशा पद्धतीने मी खोडसबार या आश्रमामध्ये पोचलेलो. खोडसबार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पाणेश्वर महादेव श्रद्धास्थान मा नर्मदा परिक्रमावासी सेवा आश्रम खोडसबार. नर्मदे हर. पिंपळखुटा, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा पद्धतीने डोंगराच्या उंच टोकावर खूप छान सेवा केली जाते. छोटीशी एक झोपडीवाला आश्रम बांधलेला आहे आणि त्याच्यामध्ये लोकांना चहा, नाश्ता.